सह्याद्रीचा एक रत्न म्हणजे Harishchandragad. इतिहासातला हा गड काही शतकापूर्वींचा आहे आणि आजही ट्रेकरसाठी एक स्वप्न आहे. यावेळेस आपल्या डेस्टिनेशनने हा ट्रेक ऑर्गनाईज केला होता आणि मी त्याचा भाग होतो. रात्री 3 वाजता आम्ही ट्रेक चालू केला, आमची वाटचाल चालू झाली. मग काय, ऑन केल्या मोबाईलच्या टॉर्चेस आणि निघालो हळूहळू गडावर. सकाळी जसा जसा दिवस उघडत गेला तसा तसा परिसर धुक्यांनी ढगांनी भरलेला होता आणि शेवटी आम्ही सैर करत करत कोकणकडा शेवटी आम्हाला पाहायला भेटला. फिलिंग एकदम ढगात होतं मित्रांनो, ढग खाली आणि आपण वर, असं काही अनुभव होता माझा. हरिश्चंद्रगडाने पुन्हा एकदा मन जिंकलं. नंतर तिथून आम्ही गेलो तारामती पॉईंटला. तिथून पण बघण्यासारखा व्ह्यू एकदम मस्त होता. नंतर तिथून येताना शिवकालीन मंदिर पाहिलं आम्ही. ते पण खूप जुनं होतं, दगडी बांधकाम होतं आणि एकदम निथळ बांधकाम असल्यामुळं एकदम मंदिर मस्त दिसत होतं. शिवमंदिराच्या इथून खाली गेल्यावर आपल्याला गुफेमध्ये मंदिर भेटतं महादेवाचं. ॲक्च्युली तर 4 स्तंभ आहे, 4 स्तंभ आपल्याला 4 युग दर्शवतात. नंतर थांबत थांबत आम्ही खाली उतरण्यास सुरुवात केली आणि तिथूनच आम्ही रस्ता धरला श्री क्षेत्र ओझरचा आणि नंतर तिकडून घराकडे जाण्यास वाटचाल चालू झाली. जर तुम्हाला पण नवीन नवीन ठिकाणे पाहण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर आजच आपलं डेस्टिनेशनला फॉलो करा.